नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट व्हिडिओ आहे आणि तुम्हाला या व्हिडिओतनं खूप महत्त्वाची माहिती कळणार आहे. हे दृश्य सगळं हॉस्पिटलचं आहे. तुम्हाला वाटत असेल मी काय सांगणार आहे. हे माझ्या आजोबांना तीस मार्च दोन हजार चोवीसला त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला आणि आम्ही त्यांना हॉस्पिटलाइज केलं आणि त्यांना सोलापूरला आधी नेलं, पण तिथल्या डॉक्टरांनी आम्हाला लातूरला परत पाठवलं. माझं मूळ गाव हे लातूर आहे. मागच्या व्हिडिओत सांगितलेलं मी मराठवाड्यातले आहे, पण माझं मूळ गाव लातूर आहे. तिथं साई हॉस्पिटल म्हणजे तुम्हाला पहिलं दृश्य दाखवलं, तिथं त्यांना ॲडमिट केलं आणि त्यांची कंडिशन खूप क्रिटिकल होती. आणि हे त्यांचं I C यूमधलं आहे. त्यांना I C यूमधनं चा चार पाच दिवसानंतर काढलेलं आणि पूर्ण नाकात नळी होती. त्यांना बहात्तर तासाची गॅरंटी दिली होती, पण देवाच्या आशीर्वादाने त्यांना पंधरा दिवसानंतर हॉस I C यूमधनं बाहेर काढलं आणि चांगल्यारीत्या रिस्पॉन्स देत होते. पण त्यांचा हात आणि पाय पूर्ण डावी बाजू गेलेली, त्यामुळं काहीच रिस्पॉन्स नव्हता. शेवटी आम्ही त्यांना पंचवीस दिवसांनी हॉस्पिटलमधनं घरी घेऊन गेलो आणि दोन दिवस घरी ठेवलं. आणि ही जी गादी आहे त्यांना आम्ही हॉस्पिटलमध्येच घेतली होती चार हजाराला आणि त्याच्यामुळे त्यांना पाठीला त्रास झाला नाही. आणि आत्ता हे त्यांची कंडिशन अशी आहे. हा फरक कशामुळं आहे तेच तुम्हाला मला सांगायचं होतं. आम्हाला एकाने सांगितलं की तुम्ही कर्नाटकमधली नागरमुन्नोळी या गावी न्या आणि त्यांचे रिस्पॉन्स आणि तिथले पेशंट पॉझिटिव्हच होतात आणि तब्येत बरोबरच चांगली होते. त्यामुळं आम्ही आमच्या मा पप्पांनी हा डिसिजन घेतला की आम्ही त्यांना तिकडं नेऊ. तिकडं नेल्यावेळेस त्यांची कंडिशन खूप वाईट होती, पण दोन इंजेक्शननंतर त्यांना चांगलं वाटायला लागलं. त्यांना उठून बसायला लागले स्वतः आणि इतका फरक पडला की ते स्वतः बाथरूमला जाऊ लागले आणि एका पायाने आता ते चालत आहेत. हात पण त्यांना थोडा रिस्पॉन्स देत आहे. ही जी काठी आहे आम्ही त्यांना सहारा देण्यासाठी घेतली की त्याच्याने ते धरून चालू शकतात. त्यांना जेवणसुद्धा तर ते स्वतःच्या हाताने करतात. तेच आम्हाला खूप भारी वाटतं, कारण की दुसऱ्यांनी चारल्यापेक्षा स्वतःने खाल्ल्यावर माणूस पोटभर जेवतं, ह्यातच आमचं समाधान आहे. आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांची आता प्रकृती चांगली आहे. ह्या व्हिडिओ ह्याच्यासाठी केला की ज्या वि लोकांना माहीत नाही की पॅरालिसिसचा अटॅक आल्यानंतर तिकडे घेऊन गेल्यावर चांगलं लवकर बरं होतात. आम्हाला उशिरा कळलं, त्यामुळं आमच्या आजोबांची तब्येत बरी व्हायला वेळ लागत आहे. आम्ही जेव्हा झालं होतं तेव्हाच नेलं असतं तर त्यांना खूप फायदा झाला असता, पण म्हणतात ना उशिरा का होणार देव सुदबुद्धी देतं आणि आम्ही तिकडे घेऊन गेलो आणि त्यांना रिस्पॉन्स छान आला आहे. आणि हे परफ्यूम का, कारण की त्यांना युरिनची नळी आहे अजूनही, ती लवकरच काढणार आहे आम्ही. पण ते जरा पॉझिटिव्ह वाटतं, एनर्जी आपल्याला, मस्त वातावरण आणि हे वाटतं. आणि हे जे औषधं आहेत त्यांना तिथं दिले जातं दुधामध्ये टाक पिण्यासाठी, इंजेक्शन, गोळ्या. तिथं गेल्यानंतर कमीत कमी पाच ते सात हजाराचं इंजेक्शन, गोळ्या सगळं त्यांचं मेडिकल होत असतं. खूप छान रिस्पॉन्स आलेला आहे आम्हाला.
त्यांचा कोर्स असतो पंधरा दिवसाला आणि दहा दिवसा दहा दिवसाला ते परत बोलवतात. असे पाच इंजेक्शन असतात. आमचे पाच इंजेक्शन पूर्ण झालेले आहेत. आम्ही स्वतः गाडी करून घेऊन जातो. असा म्हणून आमचा एकूण खर्च आत्तापर्यंत पन्नास ते साठ हजार रुपये आलेला आहे, जाणं येणं आणि मेडिकल वगैरे सगळं. त्यानंतर आत्ता एक शेवा हे जे तेल आहे त्या तेलाने फक्त त्यांच्या ज्या अवयवाला पॅरालाइज झालं आहे ते तर फक्त मुरवायचं असतं. आणि ज्यांना पॅरालाइज झालेलं आहे त्यांचं ते शरीर गरम ठेवल्यामुळे त्यांच्या शिरा नसा आहेत त्या चालू होतात. त्यांच्या ब्लड साठी ह्या गो इंजेक्शन दिलेलं आहेत. ते पाच इंजेक्शनचा कोर्स झाल्यानंतर देतात. आता त्यांची एकच फेरी राहिलेली आहे, म्हणजे ते एक महिना पूर्ण झाला इंजेक्शनचा, पण एकदा त्यांना बोलवलं आहे. तर तुम्हाला तिथलं कसं आहे, डॉक्टर कसे आहे, तिथलं पेशंटचं कसा रिस्पॉन्स आहे हे पाहायचं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. कारण पुढच्या या आठवड्यात या महिन्यात त्यांना पुन्हा एकदा हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार आहे, तेव्हा मी तिथला व्हिडिओ करून आणि तुमच्यासोबत ते सगळं शेअर करेन. त्या हॉस्पिटलचं नाव पांडुरंग कुमार हॉस्पिटल आहे, नागर मुन्नोळी, बेळगाव, कर्नाटकमध्ये येत आहे. आणि त्यांचा रिस्पॉन्स, त्यांनी ही चिठ्ठी घेऊन जावंच लागतं तरच आपला नंबर लवकर लागतो आणि डॉक्टरांना समजतं की आधी आपण कोणत्या गोळ्या दिल्या आहेत, त्याच्याने किती फरक पडला, हे सगळं ह्या चिठ्ठीवर असतं. त्यामुळे ही चिठ्ठी घेऊनच जावंच लागतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आहेत. आणि त्याचबरोबर डॉक्टर हे पण सांगतात, तुम्ही जितका व्यायाम करायला लावाल तितकं ते लवकर बरे होतात. आमच्या आजोबांना दिवसातनं आत्ता चार ते पाच वेळा आम्ही फेऱ्या मारतो घरात, त्यांच्या पायाची मालिश करतो, हाताची, त्यांच्यामुळे ते चालू होत आहे. तुम्ही कुणाला असं झाले असेल तर लवकर तिथं जा आणि लवकरात लवकर गेल्यामुळे तुम्ही लवकर बऱ्या व्हाल, हीच मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आणि तुम्हाला त्या गावचा व्हिडिओ पाहायचा असेल तर माझ्या चॅनलवर कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. माझं चॅनल डेकोरेशनचं हे मला मान्य आहे, पण माझ्या पप्पांची इच्छा होती की मी हा व्हिडिओ करावा आणि ही माहिती तुम्हालाही पोचवावी. कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा.